राज्य शासनाच्या तालुका येथे बाजार समिती धोरणानुसार जत, कवठेमहांकाळ आणि कडेगाव तालुक्यांसाठी स्वतंत्र बाजार समितीची निर्मिती होणार आहे. या निर्णयाला अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी विरोध केला असून गरज पडल्यास आपण न्यायालयात जाऊ असाही इशारा दिला आहे. दरम्यान आता या निर्णयामुळे विद्यमान संचालक मंडळांची चिंता वाढली असून संचालक मंडळ गॅसवर आहे. विद्यमान संचालक मंडळ बरखास्त होण्याची शक्यता असल्याने सोमवारी दिनांक एकवीस रोजी महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले. तर जत, कवठेमहांकाळसह दुष्काळी तालुक्यातील लोकप्रतिनिधींसह विद्यमान संचालक मंडळ न्यायालयात धाव घेण्याची शक्यता आहे. यामुळे सोमवारी बैठकीत कोणता निर्णय होतो याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिले. राज्यात भाजप सत्तेवर आल्यानंतर शासनाच्या पहिल्या शंभर दिवसात विकास प्रकल्पांना गती देण्याचं धोरण आखलंय. तसेच तालुका येथे बाजार समितीचा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातील एकवीस जिल्ह्यात पासष्ट तालुक्यांच्या ठिकाणी नव्याने बाजार समित्यांची स्थापना केली जाणार आहे. या निर्णयानुसार सांगलीला तीन नव्या बाजार समित्या मिळणार असून त्या कवठेमहांकाळ, जत व कडेगाव तालुक्यात होतील. पण आता या निर्णयामुळे विद्यमान संचालक मंडळावर संक्रांत येण्याची शक्यता असून विभाजनामुळे संचालक मंडळाचा कार्यकाळावर मर्यादा येणार आहे. सांगली बाजार समिती संचालक मंडळाची निवडणूक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीसला झाली असून पंचवीस मे रोजी सभापती उपसभापतींची निवड झाली. आता कुठे एक वर्ष अकरा महिने विद्यमान संचालक मंडळाला पूर्ण होत आहेत. अद्याप तीन वर्ष एक महिन्यांचा कार्यकाल शिल्लक आहे. पण आता त्याआधीच तालुका तेथे बाजार समितीचा निर्णय झाल्याने संचालक मंडळांची चिंता वाढली. यावरून आता सांगली बाजार समितीच्या संचालकांची सोमवारी एकवीसला तातडीची बैठक होत आहे. बैठकीत शासनाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान बाजार समिती सभापती सुजय शिंदे दोन दिवसांपासून मुंबई तळ ठोकून असून ते याबाबत सरकारी दरबारी आपली भूमिका मांडत आहेत. तालुका तेथे बाजार समिती या सरकारच्या नव्या निर्णयामुळे सांगली बाजार समितीचे त्रिभाजन होणार असून जत, कवठेमहांकाळ आणि मिरज अशा स्वतंत्र बाजार समित्या होणार आहेत. यामुळे नव्याने स्वतंत्र अशा बाजार समित्या अस्तित्वात येतील. यामुळे दुष्काळी भागावर अन्याय होणार असून दुष्काळी आणि उत्पन्नाचे स्रोत कमी असलेल्या जत आणि कवठेमहांकाळ उपबाजार बंद पडतील असा दावा दुष्काळी भागातील संचालकांचा आहे. यामुळे निर्णयाला दुष्काळी भागातील संचालकांसह नेत्यांकडून तीव्र विरोध होताना दिसत आहे. तर कोणत्याही परिस्थितीत शासनाने निर्णय मागे घ्यावा अशी मागणी बाजार समिती संचालक मंडळाची आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती अठरा संचालकांची असून सध्या येथे महाविकास आघाडीचे वर्चस्व आहे. येथे शरद पवार राष्ट्रवादी आणि खासदार विशाल पाटील यांचे संचालक निवडून आलेत. जत तालुक्यातील सर्वाधिक सहा संचालक असून कवठेमहांकाळमधून चार संचालक निवडून आलेत. नव्याने अस्तित्वात आलेल्या जत कवठेमहांकाळ तालुक्यातील दहा संचालकांचा समावेश आहे. मिरज तालुक्यातील पाच संचालक निवडून आलेत. याशिवाय दोन व्यापारी, एक हमाल प्रतिनिधी धरून मिरज तालुक्यातील आठ संचालक आहेत.